पाठ 11वा, बाली बेट. कृती क्रमांक 1. आंतरजालाच्या सहाय्याने मुंबई हे शहर कोणत्या 7 बेटांवर वसलेले आहे याची त्यांची नावे शोध व लिही. मुंबई हे शहर 7 बेटांवर वसलेले आहे. बाजूला आपल्याला जिथे बॉक्सेस दिलेले आहेत तिथे नावे लिहायची आहेत. माहीम, वरळी, परेल, मुंबई, कुलाबा, माझगाव, छोटा कुलाबा म्हणजेच म्हातारीचे बेट. वळूया कृती क्रमांक 2कडे. पाठातील इंग्रजी शब्द शोध, त्याला marathi शब्द लिही. यासाठी आपल्याला पाठ वाचावा लागेल. पाठ वाचल्यानंतरच आपण चांगल्या प्रकारे स्वाध्याय सोडवू शकतो. जसे फोटो, याला मराठीमध्ये म्हणतात छायाचित्र, म्युझियम संग्रहालय, टुरिस्ट पर्यटक, बीच म्हणजे समुद्रकिनारा आणि पीस याचाच अर्थ शांती. कृती क्रमांक 3. पाठात वापरलेली विविध विरामचिन्हे शोध व त्यांची नावे लिही. पाठ वाचल्यानंतर ज्या विरामचिन्हांचा पाठामध्ये उपयोग केलेला आहे त्याची आपल्याला 5 नावे इथे लिहायची आहेत. ही काही विरामचिन्हे आपल्याला पाठ वाचल्यानंतर पाठामध्ये सापडतात, यांची नावे बघू. पूर्णविराम, क्रमांक 2 स्वल्पविराम, क्रमांक 3 प्रश्नचिन्ह, क्रमांक 4 उद्गारवाचक चिन्ह आणि क्रमांक 5 एकेरी अवतरण चिन्ह. कृती क्रमांक 4. पाठात आलेली विशेषणे शोध व त्यांचा वापर करून वाक्य तयार कर आणि लिही. रम्य गावातील रम्य दृश्यांनी माझे मन मोहून टाकले. निष्पाप, ती निष्पाप मुलगी सर्वांची लाडकी होती. मनोहर, पर्वतावरून दिसणारे मनोहर दृश्य खूपच अद्वितीय होते. अश्राप, रागाच्या भरात तो अनेक अश्राप शब्द बोलला. सुंदर, आज आकाशात सुंदर इंद्रधनुष्य दिसत आहे. वळूया पुढील कृतीकडे. कृती क्रमांक 5. पु ल देशपांडे यांच्या कोणत्याही 4 विनोदी पुस्तकांची नावे शोध व लिही. पु ल देशपांडे यांनी 4 विनोदी पुस्तके लिहिलेली आहेत, त्यांची नावे आपण बघू. ही नावे आपल्याला सुरुवातीला पुस्तकामध्येच दिलेली आहेत. बटाट्याची चाळ, हसवणूक, नसती उठाठेव, असा मी असा मी. ही पु ल देशपांडे यांची विनोदी पुस्तके आहेत.
कृती क्रमांक 6, तू पाहिलेल्या किंवा पाठ्यपुस्तकात वर्णन केलेल्या समुद्रकिनाऱ्याचे वर्णन तुझ्या शब्दात कर. हा प्रश्न तुम्ही तुमच्या मनाने लिहू शकता. तुमच्या शब्दात तुम्हाला इथे समुद्रकिनाऱ्याचं वर्णन करता येईल. कोकणातील अलिबाग समुद्रकिनाऱ्याला भेट दिल्यावर मनाला खूप शांत वाटलं. विस्तीर्ण पसरलेला अथांग सागर, त्यावरून उधाणलेले निळसर पांढरे लाटा, सोनेरी वाळूतून फिरणारे पाय, किनाऱ्यावर फुलणारी शंखशिंपल्यांची रांगोळी हे सारे दृश्य अतिशय सुंदर वाटतात. समुद्राच्या लाटांचा नाद कानावर पडताना मन अगदी प्रसन्न होते. सूर्यास्ताच्या वेळेस आकाशात उधळलेले रंगांचे सप्तरंगी छटासुद्धा मन मोहून टाकतात. किनाऱ्यावर फिरणारे पर्यटक, खेळणारी मुले, वाळूवर पायाचे ठसे उमटवून चालणारी जोडपी, सर्वांचे आनंदमय वातावरण पाहून समुद्रकिनारा जणू काही आनंदाचा झरा वाटतो. येथील गार वारा, नारळी पोफळीची झाडे आणि त्यांच्या सावलीत बसून अनुभवता येणारा निवांतपणा यामुळे समुद्रकिनारा हा माझ्या मनात एक विशेष स्थान निर्माण करतो. कृती क्रमांक 7, खालील आकृती पूर्ण करा. आंतरजालाच्या सहाय्याने इंडोनेशियामधील बेटांची नावे लिही. इंटरनेटचा वापर करून आपल्याला इंडोनेशियातील काही बेटांची नावे शोधायची आहेत. Lombok, Java, Bali, Sumatra, Lovina, Sulawesi ही इंडोनेशियातील काही प्रसिद्ध बेटे आहेत. आता वळूया आपण समोरील पाठ, पाठ क्रमांक 12, सलाम नमस्ते या पाठाच्या कृती बघण्यासाठी. कृती क्रमांक 1, आकृती पूर्ण कर. सुधामूर्ती यांची पुस्तके: पोतडीतल्या गोष्टी, गोष्टी माणसांच्या, आयुष्याचे धडे गिरवताना, वाईज अँड अदरवाईज, बकुळा, सामान्यातले असामान्य अशा काही यासारखी पुस्तके प्रसिद्ध लेखिका सुधा मूर्ती यांनी लिहिलेली आहेत. कृती क्रमांक 2, सलाम नमस्ते या कथेत आलेली पात्रे व त्यांचे स्वभावविशेष लिही. या कथेमधील महत्त्वाचं पात्र जे आहे ते आहे शेख मोहम्मद. याचा स्वभावविशेष म्हणजेच कष्टाळू वृत्ती, प्रामाणिकपणा, दुसऱ्याच्या दुःखाविषयीची जाणीव, माणुसकी इत्यादी. दुसरं पात्र जे आहे ते आहे झुबेदा. ही शेख मोहम्मदची विधवा बहीण. कष्टाळू वृत्ती, दुसऱ्याच्या दुःखांची जाणीव आणि प्रामाणिकपणा हे गुण हिच्यामध्ये सुद्धा दिसून येतात.
कृती क्रमांक 3, दिव्यांग मुलांसाठी शाळेत कोणत्या सुविधा असाव्यात असं तुला वाटतं? दिव्यांग मुलांसाठी शाळेत विशेष शिक्षकांची नेमणूक करावी. दिव्यांग मुलांच्या दृष्टीने त्यांच्याकरता विपुल शैक्षणिक साहित्य असावे. त्यांना चढउतारासाठी शाळेत रॅम्प असावा. कृती क्रमांक 4, पाठातून दिसणारी लेखिकेची स्वभाव वैशिष्ट्ये. कार्यतत्परता, प्रामाणिकपणा, सर्वांचा सन्मान करणे आणि परोपकार. कृती क्रमांक 5, खालील विरामचिन्हे वापरून प्रत्येकी एक वाक्य तयार कर. मी काही वाक्ये इथे नमुना दाखल देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही याहून वेगळी वाक्ये स्वतःच्या मनाने लिहू शकता. पहिलं जे चिन्ह आहे ते आहे प्रश्नार्थक चिन्ह. त्यासाठी आपण बनवलेलं आहे एक वाक्य, आज कोणता वार आहे? या ठिकाणी कुठलाही प्रश्न आपण विचारू शकतो. प्रश्नार्थक चिन्ह शेवटी द्यायचं आहे. यानंतर दुसरा, अरे तू इथे कसा आला? या ठिकाणी आपण उद्गारवाचक चिन्ह दिलेलं आहे. 3 स्वल्पविराम, मी बाजारातून सफरचंद, केळी व संत्री आणली. यानंतर 4 एकेरी अवतरण चिन्ह, आई म्हणाली शाळेतून लवकर घरी ये. विरामचिन्हे अधिक समजून घेण्यासाठी माझा विरामचिन्हे हा व्हिडिओ पाहायला विसरू नका. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली दिलेली आहे. 6, खालील तक्ता पूर्ण कर. त्यातील अनेक वचनी शब्दांपासून वाक्य तयार कर. आता या ठिकाणी एक वचन अनेक वचन दिलेलं आहे. महिना याचं अनेक वचन महिने, वेल वेली, चित्र एक वचन, चित्रे अनेक वचन आणि झाड याचं अनेक वचन झाडे. आता आपल्याला जे अनेक वचनी शब्द जे आपण तयार केलेली आहेत त्यापासून आपल्याला वाक्य बनवायची आहेत. महिने, एका वर्षामध्ये 12 महिने असतात. वेली, माझ्या शेतात कारली, भोपळा, दोडके यांच्या वेली आहेत. 3 चित्रे, मला वारली चित्रे काढायला आवडतात. 4 झाडे, रस्त्याच्या दोन्ही कडेला झाडे लावावीत. कृती क्रमांक 7, गटात न बसणारा शब्द ओळख व लिही.
1 घर, शाळा, ऑफिस, मंदिर. यामध्ये वेगळा जो शब्द आहे तो आहे ऑफिस. यानंतर 2 मार्ग, वाट, कृषक, रस्ता. मार्ग म्हणजेच रस्ता, वाट म्हणजे रस्ता. याचे जे तिन्ही शब्दांचे अर्थ आहेत ते सारखे आहेत. कृषक म्हणजेच शेतकरी, त्यामुळे इथे वेगळा शब्द आहे शेतकरी, सॉरी, त्यामुळे इथे वेगळा शब्द आहे कृषक. 3 भीमा, कावेरी, अक्षय, गोदावरी. भीमा, कावेरी, गोदावरी ही नद्यांची नावे आहेत. अक्षय हा गटात न बसणारा शब्द आहे. कृती क्रमांक 8 खालील केवल प्रयोगी अव्ययांचा उपयोग करून वाक्य तयार कर. 1 छान, छान सुंदर रांगोळी. 2 अरे रे, अरे रे काय ही तुझी दुर्दशा. 3 बाप रे, बाप रे किती उंच इमारत आहे ही. 4 शाब्बास, शाब्बास खूप छान गुण आहेत. क्रमांक 9 खालील शब्दयोगी अव्यय जोडून तयार झालेले शब्द शोध व लिही. कडून आणि साठी. फाउंडेशनकडून, बँकेकडून, त्याच्याकडून ही शब्दयोगी अव्यय आपल्याला पाठात आढळतात. त्यानंतर औषध पाण्यासाठी, तुमच्यासाठी, घेण्यासाठी यासारखे शब्दयोगी अव्यय जोडून तयार झालेले शब्द आपल्याला पाठामध्ये सापडतात. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण पाठ क्रमांक 11 आणि 12 या दोन्ही पाठांच्या कृती बघितलेल्या आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अनाम वीरा आणि कवितेची ओळख या पाठांची कृती घेऊन. Thanks for watching.